नमस्कार. आज आपण एका फार महत्वाच्या कालखंडाबद्दल बोलणार आहोत, म्हणजे सोळाशे बहात्तर ते सोळाशे चौऱ्याहत्तर.
हम्म.
हा काळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाकडे जाणारा निर्णायक टप्पा म्हणायला हवा.
अगदी. या काळात घडलेल्या गोष्टींनीच खरं तर राज्याभिषेकाचा पाया रचला गेला.
बरोबर. तर आपल्याकडे जी साधनं आहेत त्यातून आपण हा प्रवास उलगडून पाहूया. म्हणजे लष्करी विजय, राजकारण, प्रशासन या सगळ्यांनी मिळून सार्वभौमत्वाची तयारी कशी झाली हे बघूया.
ठीक आहे.
तर सुरुवात करूया सोळाशे बहात्तरच्या परिस्थितीपासून. म्हणजे महाराजांनी तेव्हा बरेच किल्ले जिंकले होते, लष्करी ताकद होती.
होती, डी फॅक्टो म्हणतात तशी सत्ता होती.
बरोबर.
पण कागदोपत्री म्हणजे मुघल आणि आदिलशाहीच्या नजरेत त्यांना अजून कायदेशीर मान्यता नव्हती.
म्हणजे ते एक मोठे प्रबळ सत्ताधीश होते, पण तरीही तांत्रिकदृष्ट्या बंडखोर.
हम्म. हो, अगदी तसंच. त्यांना अजून राजा म्हणून अधिकृत मान्यता नव्हती. तिथून राज्याभिषेकापर्यंतचा प्रवास खरंच खूप महत्वाचा आहे.
मग लष्करी आघाडीवर बघूया. साल्हेरची लढाई, फेब्रुवारी सोळाशे बहात्तर. ही तर फारच मोठी घटना.
हो हो, प्रचंड मोठी, कारण मुघलांविरुद्ध खुल्या मैदानात मिळालेला तो पहिला असा मोठा निर्णायक विजय होता.
इखलास खान, बहलोल खान, मोठे सरदार हरले त्यात.
पूर्ण पराभव झाला त्यांचा. आणि यामुळे काय झालं की मराठ्यांचं मनोधैर्य एकदम वाढलं. खूप मोठी युद्धसामग्री पण मिळाली, म्हणजे सुमारे सहा हजार घोडे, हत्ती, खजिना.
आणि स्वराज्याची उत्तर सीमा म्हणजे बागलाण प्रांत, तो सुरक्षित झाला.
हं. अगदी. आणि महत्वाचं म्हणजे हे सिद्ध झालं की मराठे फक्त गनिमी काव्यानेच नाही, तर समोरासमोरच्या लढाईतही जिंकू शकतात.
हो, पण या विजयाची किंमतही मोठी होती.
हं.
सूर्याजी काकडेंसारखे वीर.
हो, त्यांना वीरमरण आलं, ज्यांची तुलना कर्णाशी केली जाते, इतके मोठे योद्धे होते ते.
हम्म, म्हणजे त्यागही होताच.
त्याग तर होताच, पण साल्हेरच्या विजयाने राज्याभिषेकासाठी जे लष्करी स्थैर्य हवं होतं त्याची एक प्रकारे सुरुवात झाली. ला घेतला.
खरंच अचाट धाडस.
हे एका बाजूला धाडसी गनिमी काव्याचं उदाहरण आहे, पण दुसरीकडे स्वराज्याचा जो मूळ भाग आहे तो मजबूत करण्याचं धोरणही दिसतं.
आणि त्याचवेळी हुबळीसारख्या व्यापारी केंद्रांवर हल्ले, एप्रिल सोळाशे त्र्याहत्तर.
बरोबर. यातून आदिलशाहीला आर्थिक धक्का बसलाच, पण महत्वाचं म्हणजे स्वराज्याच्या वाढत्या गरजा.
आणि मुख्य म्हणजे येऊ घातलेल्या राज्याभिषेकाचा खर्च.
हो, त्यासाठी पैसा उभा राहिला. हे दुहेरी धोरण होतं, मोक्याचे किल्ले जिंकणं आणि आर्थिक रसद मिळवणं. मग सातारा पण जिंकलं जुलै सोळाशे त्र्याहत्तरमध्ये. त्यामुळे मध्यवर्ती भागावर पकड अजून घट्ट झाली.
म्हणजे हुबळीवरचा हल्ला हा केवळ लूट नव्हती, तर एका स्वतंत्र सत्तेच्या वाढत्या आत्मविश्वासाचं प्रतीक पण होतं.
नक्कीच. पण यानंतर लगेचच एक अम, थोडी दुःखद घटना घडली.
नेसरीची घटना, फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर, प्रतापराव गुजर.
हो, ती एक शोकांतिकाच होती, पण स्वराज्याच्या जडणघडणीसाठी खूप महत्वाची ठरली. झालं असं की बेहलोल खानाला उमराणीच्या लढाईनंतर सोळाशे त्र्याहत्तर प्रतापरावांनी जीवदान दिलं होतं.
आणि महाराज त्यामुळे नाराज झाले होते.
खूप नाराज. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की त्याचा निकाल लावल्याशिवाय मला तोंड दाखवू नका.
आणि याच दबावाखाली किंवा स्वाभिमानापोटी म्हणा, त्यांनी फक्त सहा साथीदारांसह बहलोल खानाच्या मोठ्या सैन्यावर हल्ला केला.
हो, वेडात मराठे वीर दौडले सात, तीच ही घटना. पराकोटीची निष्ठा होती ती, पण कदाचित निराशेपोटी केलेली कृती म्हणावी लागेल.
पण यातलं पुढचं जे घडलं ते मला जास्त महत्वाचं वाटतं.
नेमकं हा एवढा मोठा धक्का बसला, सरसेनापती गेले, पण तरीही मराठा सैन्य खचलं नाही.
आनंदराव मोहिते यांनी लगेच सूत्र हाती घेतली.
हो, त्यांनी परिस्थिती सावरली, नेतृत्व स्वीकारलं आणि बहलोल खानाचा पराभव पण केला. आणि महाराजांनी बघा, लगेच त्यांच्यावर विश्वास दाखवला. त्यांना नवीन सरसेनापती म्हणून हंबीरराव हा किताब दिला, एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तरमध्येच.
यातून स्वराज्याचा लष्करी यंत्रणेची ताकद दिसते, म्हणजे ती एका व्यक्तीवर अवलंबून नव्हती.
अगदी बरोबर. ही संस्थात्मक ताकद होती, इन्स्टिट्यूशनल स्ट्रेंथ, एक सक्षम प्रणाली उभी राहत होती.
हे खूप महत्वाचं आहे, कारण यातून दिसतं की स्वराज्य फक्त एका व्यक्तीच्या करिश्मेवर नाही, तर एका व्यवस्थित यंत्रणेवर उभं राहत होतं. आणि याच दरम्यान राजनैतिक हालचाली पण सुरू होत्या, नाही का?
निश्चितच. एका बाजूला लष्करी ताकद वाढत होती, तर दुसरीकडे महाराज स्वतःला एक सार्वभौम राजा म्हणून सिद्ध करत होते. उदाहरणार्थ, इंग्रज वकील हेनरी ऑक्सेंडन आला होता भेटीला राज्याभिषेकाच्या थोडा आधी.
हो, त्याच्यासोबत व्यापारी तह करताना.
तह करताना इंग्रजी नाणी स्वराज्यात कायदेशीर चलन म्हणून वापरायला महाराजांनी नकार दिला. हा छोटा मुद्दा वाटेल, पण तो आर्थिक सार्वभौमत्वाचा एक ठाम संदेश होता.
म्हणजे फक्त राजकीय नाही, तर आर्थिक स्वातंत्र्य पण महत्वाचं मानलं गेलं?
हो, त्याचबरोबर दुसरीकडे बघा, मुघल हा समान शत्रू होता म्हणून गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीशी मैत्री केली. पोर्तुगीजांशी थोडे सावध, गुंतागुंतीचे संबंध होते. जंजिऱ्याच्या सिद्दीशी तर संघर्ष चालूच होता.
म्हणजे या सगळ्या राजनैतिक खेळांमधून महाराज स्वतःला एका स्वतंत्र राजाच्या भूमिकेत प्रस्थापित करत होते.
अगदी. ते आता केवळ एक जहागीरदार किंवा बंडखोर नव्हते, तर एका सार्वभौम सत्तेचे प्रमुख म्हणून वावरत होते.
मग ह्या सगळ्या तयारीनंतर आला तो राज्याभिषेकाचा क्षण. पण मला सांगा, ह्याची इतकी गरज का होती? लष्करी राजकीय ताकद तर वाढतच होती की.
गरज होती कायदेशीर मान्यतेची, लिजिटिमेसी. जी सत्ता आतापर्यंत फक्त बंडखोर मानली जात होती, ती आता अधिकृतपणे छत्रपती म्हणून मान्यता पावली.
अच्छा, म्हणजे कायदेशीर अधिकार प्राप्त झाला.
हो, त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर तह करणं सोपं झालं.
कायदेशीर कर लावणं शक्य झालं. स्वतःची स्वतंत्र नाणी शिवराय होन ती पाडता आली. स्वतःची कालगणना सुरू केली, राज्याभिषेक शक.
आणि राजधानी रायगडची निवड.
महत्त्व होतं, वारसा हक्काला नाही.
पण एक सामाजिक आव्हान पण होतं ना?
होतं. क्षत्रियत्वाचा मुद्दा होता. तत्कालीन समाजरचनेत राजा हा क्षत्रिय असणं महत्त्वाचं मानलं जायचं.
मग ते कसं हाताळलं?
त्यासाठी काशीहून गागाभट्ट नावाच्या अत्यंत विद्वान आणि मान्यताप्राप्त पंडितांना बोलवण्यात आलं. त्यांनी महाराजांचं क्षत्रियत्व सिद्ध केलं. त्यांचा संबंध थेट सिसोद्या घराण्याशी जोडला.
आणि मग सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला विधिवत राज्याभिषेक झाला.
हो, वैदिक पद्धतीने. यामुळे त्या राज्याला एक व्यापक सामाजिक आणि धार्मिक मान्यता मिळाली.
म्हणजे ही अडीच वर्ष म्हणजे फक्त लढाया नव्हत्या, तर लष्करी, आर्थिक, राजनैतिक, प्रशासकीय सगळ्या पातळ्यांवर उचललेली अत्यंत विचारपूर्वक पावलं होती. ही खरंच राष्ट्र उभारणीची प्रक्रिया होती.
अगदी अचूक शब्द वापरलात, राष्ट्र उभारणी. राज्याभिषेक हा काही फक्त एक सोहळा नव्हता, तर शेकडो वर्षांच्या परकीय सत्तेनंतर एका कायदेशीर, सार्वभौम, स्वतंत्र हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचा तो परमोच्च बिंदू होता. दख्खनमध्ये एका नव्या स्वतंत्र सत्तेच्या उदयाची ती अधिकृत घोषणा होती.
तर श्रोत्यांसाठी एक विचार. आपण पाहिलं की सार्वभौमत्व कसं स्थापन झालं, का गरजेचं होतं. त्या काळातली आव्हानं बघता त्या राष्ट्रोभारणीच्या प्रक्रियेतले कोणते घटक, मग ते धोरणात्मक निर्णय असोत, आर्थिक स्वायत्तेचा आग्रह असो किंवा संस्थात्मक बांधणी असो, आजच्या काळातही आपल्याला तितकेच महत्वाचे वाटू शकतात, याचा विचार करायला हरकत नाही.